panhala तालुक्यातील करंजफेण गावातील अंतर्गत रस्ते खराब झाल्यानं नागरिकांना नवीन रस्त्यांची गरज होती. गावची गरज ओळखून आमदार विनय कोरे यांच्या फंडातून पंच्याऐंशी लाखाच्या निधीतून आणि खासदार धैर्यशील माने यांच्या वीस लाखांच्या निधीतून विकास कामं पूर्ण झाली असल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. panhala तालुक्यातील करंजफेण गावची निवडणूक गेल्या वर्षी छप्पन्न वर्षांनंतर प्रथमच बिनविरोध झाली होती. बिनविरोध ग्रामपंचायतीला प्रोत्साहन निधी म्हणून आमदार विनय कोरे यांनी करंजफेण गावाला साठ लाखाचा निधी दिला होता. करंजफेण ग्रामस्थांनी प्रोत्साहन निधीतून पातळी शेतवडीच्या ओढ्यावरील पूल बांधून घेतल्यानं शेकडो शेतकऱ्यांचा वाहतुकीचा प्रश्न कायमचा मिटलाय. दरम्यान जनसुविधा आणि स्थानिक विकास निधीतून यथमाळ आणि ज्योतिर्लिंग मंदिराकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करून घेतलाय. दरम्यान खासदार धैर्यशील माने यांनी अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी दिलेल्या वीस लाखांच्या निधीतून तालीम गल्ली आणि हरिजन समाजाच्या मागील गल्लीतील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आल्यानं गावच्या विकासाला गती मिळाली आहे. खासदार धैर्यशील माने आणि आमदार विनय कोरे यांच्या सहकार्यातून मिळालेल्या निधीमधून गावातील प्रमुख प्रश्न मार्गी लागलेत.